आंबेगाव तालुक्यातील राजेवाडी या ठिकाणी दिवाळीनिमित्त किल्ले बनवा स्पर्धेत लहानग्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. दिवाळी सणाच्या उत्साहात राजेवाडी येथे पारंपरिक व सांस्कृतिक वारशाचा सुंदर संगम पाहायला मिळाला. दिवाळीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या किल्ले बनवा स्पर्धा या उपक्रमाला लहान मुलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन स्पर्धेत भाग घेतला. यामध्ये स्वराज दीपक साबळे, हिंदवी दिनेश साबळे, संभवी दिनेश साबळे, छकुली सचिन शिंगाडे, शानू सचिन शिंगाडे आणि शुभ्रा चंद्रकांत साबळे या बालस्पर्धकांनी आपली सर्जनशीलता दाखवली. मुलांनी माती, थर्माकॉल, वाळू, कागद, गवत व विविध सजावटीच्या वस्तूंचा वापर करून राजगड, प्रतापगड, सिंहगड, रायगड अशा ऐतिहासिक किल्ल्यांची आकर्षक प्रतिकृती तयार केली. शिवकालीन वास्तुकलेचे बारकावे, झेंडे, तोफा आणि दीपमाळा यांनी सजवलेले किल्ले पाहून उपस्थितांनी या चिमुकल्यांना दाद दिली. या उपक्रमामागचा हेतू दिवाळीच्या पारंपरिक किल्ला संस्कृतीला चालना देणं व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची ओळख नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं हा मुख्य हेतू होता. कार्यक्रमाचं आयोजन राजेवाडी गावचे ग्रामस्थ व युवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.